वेनेजुएलामधील संकटाचा भारताशी काय संबंध? तुम्हाला वाटतं नसेल, पण परिणाम होतो. वेनेजुएला हा जगातील मोठ्या तेल उत्पादक देशांपैकी एक आहे. तिथे राजकीय अस्थिरता, अमेरिकेचे निर्बंध किंवा सत्ता संघर्ष वाढला तर जागतिक तेल पुरवठा कमी होतो. तेल महाग झालं की भारताला काय त्रास होतो? पेट्रोल डिझेल दर वाढतात, महागाई वाढते, रुपयावर दबाव येतो, वाहतूक आणि शेती खर्च वाढतो. मात्र वेनेझुएलामधील तेल बाजारात आले तर उलट पुरवठा जास्त झाल्याने तेलाच्या किमती कमी होतील अशी शक्यता निर्माण होईल. याला ओपेक देश कसे सामोरे जातात हे पाहण्यासारखे आहे. भारत वेनेझुएलाकडून थेट तेल कमी घेतो, मात्र O N G C विदेशच्या काही गुंतवणूक तेथे आहे आणि रिलायन्सचाही व्यापार आहे. अशावेळी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम होतो. शिवाय जागतिक राजकारणात भारताच्या परराष्ट्र धोरण जे आधीच दिशाहीन झालेले आहे त्यावरही परिणाम होतील. म्हणजेच दूरचा वेनेजुएला, पण खिशावर परिणाम भारतात. शिवाय यामुळे जागतिक पातळीवर धोके निर्माण झाले आहेत, कारण अशा घटनांचा अर्थ जागतिक व्यवस्था कोलमडली आहे असा होतो.